Ambition, महत्त्वाकांक्षा, ती कधी मोठ्याने बोलत नाही. ती कधी स्वतःची जाहिरात करत नाही. मी काहीतरी मोठं करणार आहे असं ओरडतही नाही. Ambition गोंगाट करत नाही, ती शांतपणे रोज मेहनत करते. आजच्या जगात जिथे प्रत्येक जण दाखवतोय, पोस्ट करतोय, घोषणा करतोय, तिथे Ambition मात्र कोपऱ्यात बसून आपलं काम करत असते. आज आपण अशा काळात जगतो जिथे यशाचा आवाज जास्त आहे आणि मेहनतीचा आवाज कमी. लोक सांगतात, मी हे करणार आहे, मी लवकरच यशस्वी होणार आहे, माझं आयुष्य बदलणार. पण Ambition काही सांगत नाही. ती फक्त विचारते, आज तू काय केलं? Ambitionला लाईक्स नको असतात, व्हॅलिडेशन नको असते, ती फक्त कन्सिस्टन्सी मागते. खरी Ambition सकाळी लवकर उठते, कोणी पाहत नसताना, थकवा असतानाही काम करते. कोणी टाळ्या वाजवत नसतानाही पुन्हा उभी राहते. ती एकटेपणातही हार मानत नाही. Ambition म्हणजे एक दिवस बदल नाही, ती हजारो शांत दिवसांची बेरीज असते. आपण स्वतःला विचारतो, तो पुढे कसा गेला, ती इतकी यशस्वी कशी झाली? पण आपण पाहत नाही त्यांचे सायलेंट डेज, त्यांचे अश्रू, त्यांची न दिसणारी मेहनत. Ambition comparison करत नाही, ती फक्त प्रोग्रेस पाहते. आज तू कालपेक्षा थोडा तरी पुढे आहेस, बस एवढंच महत्त्वाचं. Ambition अपयशाला घाबरत नाही. ती त्याच्याशी बोलते. ती म्हणते, ठीक आहे, पडलो, पण थांबणार नाही. अपयश म्हणजे शेवट नाही, ते डायरेक्शन बदलण्याचं एक संकेत असतं. Ambition शांत असते, पण ती हट्टी असते. ती सोडत नाही. रोजचा एक प्रयत्न, रोजची एक छोटीशी सुधारणा, हेच Ambition आहे. मोठी स्वप्न मोठ्या आवाजाने नाही, लहान कृतींनी पूर्ण होतात. Ambition विचारते, आज तू एक्सक्युजेस the less का की एफर्ट? जर आज तुला वाटत असेल की कोणी तुला पाहत नाही, जर वाटत असेल की तुझी मेहनत वाया जाते, तर लक्षात ठेव, Ambitionला ऑडियन्स लागत नाही. ती फक्त तुला पाहते. तू हार मानत नाहीस हेच तिच्यासाठी पुरेसं आहे. Ambition गोंगाट करत नाही, ती शांतपणे रोज मेहनत करते. आणि एक दिवस जगाला आवाज ऐकू येतो, पण तो आवाज घोषणांचा नसतो, तो परिणामांचा असतो. आज शांत राहा, आज मेहनत करा, उद्या तुमचं यशच बोलेल. ज्या व्यक्तीने गोंगाट न करता प्रगती केली, कल्पना करा अशा खेळाडूची. तो रोज लाईट्स बंद असलेल्या जिममध्ये सराव करतो. कोणीही पाहत नाही, कोणी फोटो काढत नाही, पण तो एक दिवस मैदानावर चमकतो.
तसेच एका लेखकाची कथा पाहूया. तिने दिवसातून तासनतास लिहिले, कधी कोणालाही सांगितले नाही, पण तिचा शब्द एका दिवसाला लाखो हृदयांपर्यंत पोचतो. हीच आहे खरी महत्वाकांक्षा. तिचा आवाज तिच्या कामातून येतो, तिच्या प्रयत्नातून येतो. महत्वाकांक्षा आणि मेहनत यांची जोड ती न थकणारी, न ताणणारी, न घाबरणारी असते. आपण लक्ष देतो तेव्हा, सातत्यपूर्ण प्रयत्न करताना जग जरी विसरले तरी तुमच्या मेहनतीला विसरू शकत नाही. एक लहान प्रगतीचा आनंद एक दिवशी मोठा बदल घडवतो. यात काही गोंगाट नाही, फक्त शांतता, फक्त कर्म, फक्त अविरत प्रयत्न. मनाची शांतता आणि दृढता. महत्वाकांक्षा तीच नाही जी लोकांच्या लक्षात येते. महत्वाकांक्षा तीच आहे जी तुमच्या अंतरंगात स्थिर राहते. तुम्ही सकाळी उठता, तुम्ही एक नवीन पाऊल टाकता, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता. यात मोठं गोंगाट नाही, फक्त हीच शक्ती तुम्हाला शिखरावर नेऊ शकते. संकट येते, निराशा येते, लोकांच्या टीका येतात, पण मन शांत, मेहनत करणारी महत्वाकांक्षा कधीही डगमगत नाही. तर आजपासून शब्दांपेक्षा कृतींना महत्त्व द्या. गोंगाट करणाऱ्या गोष्टींवर लक्ष देऊ नका. फक्त तुमच्या दैनंदिन प्रयत्नांना वाढवा. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास तुमच्या महत्वाकांक्षेला सशक्त करतो. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा आणि मनाशी म्हणा, मी शांतपणे काम करतो, मी मेहनत करतो आणि माझी महत्वाकांक्षा माझ्या कर्मातून बोलते. हा संवाद तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन विषयासोबत. धन्यवाद.